भाकरीसोबत जर तुम्हाला एकदम काहीतरी असं लचपचीत आणि झणझणीत खायचा मन करत असेल ना, तर एकदा असा पापलेटचा सुक्कं नक्की ट्राय करा. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होता. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं पापलेटचं सुकं इतकं मस्तपैकी स्वादिष्ट झालेलं आहे आणि शिवाय ही रेसिपी सुद्धा एकदम घरगुती पद्धतीतली आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्हाला सगळ्यांना एकदम मनापासून आवडेल. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
पापलेटचं सुकं.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
तर इथे बघा मी मोठं पापलेट घेतलेलं आहे आणि त्याचे तुकडेसुद्धा केलेले आहे आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, जिरं, धने, हळद, घरगुती लाल मसाला आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर, आलं, कोकम, त्रिफळ, लवंग, काळे मिरी. त्यानंतर मी इथे बेडगी मिरची घेतलेली आहे आणि हे बारीक चिरलेले टोमॅटो.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
चला आता आपण पहिल्यांदा वाटण वाटून घेऊया. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काळे मिरी घालूया, सुक्या मिरच्या, लवंग, कोथिंबीर, त्रिफळ, आलं, लसूण, हिरवी मिरची, त्यानंतर धने, जिरं आणि हे ओलं खोबरं. आता यामध्ये ना पाणी घालूया आणि बारीक वाटून घेऊया. तर हे बघा असं वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला पुढची सुरुवात करायची आहे. तर इथे बघा मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला आपल्याला गॅस ना मध्यम ठेवायचा आहे. तर आता ह्या तेलामध्ये ना आपल्याला कांदा आणि टोमॅटो आहेत ना ते फक्त आपल्याला मऊ करून घ्यायचे आहे. टोमॅटो परतून घेऊया. तर हे बघा आपला कांदा टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. तर यामध्ये ना आपण मसाले घालूया. हा घरगुती लाल मसाला आणि थोडीशी हळद घालूया. थोडंसं परतून घेऊया. परतून झाल्याच्या नंतर हे तयार केलेलं वाटण आहे ना ते सुद्धा घालूया.
आता हे वाटण आहे ना ते तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणातून तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि वाटणसुद्धा ना शिजलेलं आहे. तर आता काय करूया, याच्यामध्ये ना पापलेटच्या तुकड्या आहेत ना त्या सोडूया.
ओ हो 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 हो, जबरदस्त. आज आम्ही मार्केटला गेलेलो ना तेव्हा तिथे एकदम मस्तपैकी असे 2-3 पापलेटं मोठी मोठी होती. त्याच्यातलं आम्ही एक आता इथे घेतलेले आहेत आणि 2 अजून स्पेअरला ठेवलेले आहेत. विचार करतो त्या 2 पापलेटांची सुद्धा अजून कोणती रेसिपी दाखवायची. तुमच्या डोक्यात अशी कोणती रेसिपी असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून सांगा, आम्ही ती सुद्धा रेसिपी नक्कीच घेऊन येऊ.
आता त्यानंतर हे कोकम आहे ना ते घालूया. त्यानंतर जाईल चवीनुसार मीठ. आता ना साधारण आपल्याला 1 कपभर पाणी घालायचं आहे.
आणि समजा यामध्ये कोणाला जर ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं जास्तच पाणी घातलं तरी सुद्धा चालेल ना?
हो. आता ही पापलेट आहेत ना ते आपल्याला हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत आणि जास्त ना ढवळाढवळ नाही करायची. आता बघा ही पापलेट आहेत ना ती चांगली एकजीव झालेली आहेत. तर आता काय करूया, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून बारीक गॅसवरती शिजू द्यायचे आहेत.
वाह, आपलं पापलेटचं सुक्कं एकदम मस्तपैकी तयार झालेलं आहे ना.
हो, आणि मसालासुद्धा चांगला आटलेला आहे. आता ना आपल्याला काहीच करायची गरज नाही, ढवळायची सुद्धा गरज नाही. सरळ ना आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
क्या बात है. हा हा हा, माझ्या तर बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागलं. इतकं ते मस्त की चमचमीत दिसते, ग्रेव्हीसुद्धा त्याची इतकी ड्राय झालेली आहे आणि त्याच्यातून जी तर्री सुटलेली आहे ना, आ हा हा, भाकरीसोबत तर ही डिश एक नंबर लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता पटापट तयारीला लागायचं आणि आजची रेसिपी घरी नक्की ट्राय करून पाहायची आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपला आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या चमचमीत आणि खमंग रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम IGTवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.